फ्रॉड करतो स्वतःच्याच कंपनीत आणि पंधरा हजार कोटींचा, काय म्हणायचं त्याला? पैसा कधी पुरतो का हो माणसाला? हां, म्हणजे दुसऱ्या अर्थाने त्याला पुरून टाकतो असं म्हणूयात आपण, पण पुरत नाही. जितका पैसा जास्त तितका माणूस जास्त घाबरलेला असतो. हां, त्याला सारखी भीती असते की हे कोण नेल का, याची कधी चोरी होईल का, किंवा ते भ्रष्ट माणसं असतात त्यांना असं वाटतं हे कधी उघडकीला येईल काय वगैरे. अगदी हे दादा लोकन भाई लोकन हे सुद्धा घाबरलेलेच. नंबर टू माणूस आहे तो कधी आपल्या पाठीत घो घोडा दाबेल आणि आपल्या आपली जागा घेईल हे माहिती नसतं, ते घाबरलेले. मग त्याच्यापेक्षा आपण निर्भय जगूयात की गरीब असू पण निर्भयपणे आपण जगूयात. माझ्याकडे चु कोणी चोर आला तर मी सांगेन की मित्रा तुला काय पाहिजे त्याची यादी कर, टेम्पो बोलाव, तोपर्यंत मी तुला चहा करतो. अहो काय नेणार आहे तो माझ्या घरातलं पुस्तकं? पुस्तकं नेली तर बरंच आहे की मी त्याला सांगेन मित्रा ही ही वाच जास्त चांगली आहे. हां, म्हणून हा जो सगळा जो आपण आपला जो सगळा हे स्वतः स्वतः पुरतं जे आहे ना, हे आपण कधीतरी आपल्याला याच्यातले व्यर्थपणा कळावा अशी माझी इच्छा आहे. माझा एक दोहा आहे, नाग गुप्तधन राखत बैठा. पूर्वीची कल्पना आहे, गुप्तधन असतं ते नाग राखत बसतो, त्यामुळे ते तिथंच राहतं असं. नाग गुप्तधन राखत बैठा लाभ न होवे. हे काय काय शाळा सुटली का आता? नाग गुप्तधन राखत बैठा लाभ न होवे उसको कोय, अमीर बैठे धन संभालत राखत राखत जीवन खोय. हां, कशासाठी पैसा हेच कळत नाही. इतक्या गाड्या आहेत आणि इतक्या ह्या आहेत. अहो गाडी म्हणजे सांगा ना तुम्ही, ही चार चाकी वाहन आहे आणि इकडून तिकडे नेत आहे, तिकडं जाऊन काय दिवे लावणार ते सांगा ना आम्हाला. काय क्वालिटीचं जीवन जगतायत तुम्ही. म्हणून आपल्याला हा सगळा विचार केला पाहिजे की हे आपलं सगळं सगळ्यां मिळून आपण जगणं आहे, हे खरं जगणं. पुण्यातल्या मुंबईतल्या वेश्यांची मी पाहणी केली होती, काय ते संबंध त्या मुली एक चेहऱ्याला रंग लावून काय ते संबंध असे आक्षेप विक्षेप ते सगळे, आणि त्या इतक्या दीनवाण्या मुली आहेत आणि इतक्या घाबरलेल्या आहेत, इतकं विचारता सोय नाही. त्यांना विचारलं की क किती वर्षाच्या असताना तुम्हाला इथे आणलं, तर एक दहा वर्षाची, कोणी बारा वर्षाची, कोणी पंधरा वर्ष. मग कधीपर्यंत धंदा होतो इथे? पंचवीस तीस म्हणजे लई झालं म्हणले. मग तिशीनंतर काय करता? ते म्हणले अहो जगतंय कोण, दुनियादारीचे रोग अंगावर घेतोय, जगतंय कोण नंतर? बापरे.
त्या एड्सचा संबंध मी मला लेख लिहायचा होता म्हणून तेव्हा परत या वेश्यांच्या वच्यात गेलो. तर त्यांना माझ्याबरोबरचा तो तिथला तो कोणीतरी व्हॉलेंटियर आहे, तो माहिती सांगत होता, असा आजार आला आहे आणि त्या कंडोम वापरा, नाहीतर रोग झाला तर दहा वर्षात माणूस मरतोय. तर त्या हसायला लागल्या, अरे दहा वर्षाची कशाला भीती दाखवतोय, आज धंदा नाही झाला तर मला ती घरवाली लात मारून हाकलून देईल, उद्या मी रस्त्यावर येईल आणि परवा मी मरेल, तू सांगतोयस काय त्याचं? म्हणजे ज्या आजाराला सगळं जग घाबरलं त्या आजारापेक्षा जास्त भयंकर ते जीवन, काय म्हणायचं याला? म्हणून हा ही सगळे आपलीच माणसं आहेत ना हो, या मुली आपल्याच आहेत ना सगळ्या, का यांना असं जीवन जगावं लागायचं? त्या बाईंना विचारलं मी की एका दिवसात किती जणांशी शरीर संबंध येतो? त्या म्हणल्या गणपतीच्या दिवसात पंचवीस. बापरे! जी शारीरिक आपली जी काही एकत्र येण्याची क्रिया आहे ते आपल्या जीवनात किती महत्त्वाची असते, ती एकाच व्यक्तीशी निगडीत असते, ते सुद्धा एका विशिष्ट भावनिक ह्या एका परिपोषानंतर ते आपण ती करतो. आणि इथे एका दिवसात अनोळखी कुठल्याही रोगाने ग्रस्त लडबडलेले असू तर नाकारता येत नाही असे पंचवीस माणसं. हमाल भरला ना त्याच्यापेक्षा, हमाल हमालापेक्षाही जास्त भयंकर आहे जीवन. हमालाला घरी गेल्यावर बायको आहे, पोरं आहेत, काहीतरी एक संसार आहे, इथे काहीच नाही. म्हणून ही अशी हजारो मा या तुमच्या इथे पिंजऱ्यात त्या उभ्या राहतात तो सगळ्या, त्या फॉकलंड रोड आणि ते सगळे भाग पिंजऱ्यात उभे, ते असे असे पिंजरेच असतात असे म्हणजे गजांचे. तिथं मी विचारलं तुम्हाला काय त्रास आहे हो, तर ते म्हणले असे पाय वर करून दाखवला, त्या सगळ्या रक्तवाहिन्या अशा फुगलेल्या, ते उभं राहून राहून होतं असं. म्हणलं कधी उभं राहता तुम्ही? ते म्हणले मेकअप होतो अकरा वाजता उभी राहते. म्हणलं मग कधी मध्ये काय क कधीपर्यंत? पहाटपर्यंत म्हणलं. म्हणलं मग मध्ये बसत का नाही, झोपत का नाही? नाही बसलं की घरवाली म्हणते धंदा होत नाही. अरे बापरे. त्या बायकांचं जीवन बघून मला खरोखरीच असं वाटलं की अरे ह्या देशातले आहेत का हे, हे आपले नागरिक आहेत ना हे, काय आपण त्या देशातर्फे त्यांना, त्या नागरिकत्वातर्फे त्यांना काय आपण बहाल करतो, कुठल्या तऱ्हेची जिंदगी आपण त्यांना देतो. म्हणून हे सगळं फार, म्हणून मला हे जे स्वप्न आणि हे जे आहे ना, ही ही मला असं वाटतं की त्या मुलीचं काय स्वप्न असेल हो.
माझ्याकडे आम्ही आता हे मुक्तांगण चालवतो आणि अनेक मुलं आणि मुली आहेत आमचे, हे जे पेशंट आहेत मित्र, हे आम्हाला मला बाबा म्हणतात, त्या माझे मुलंच होतात, त्यांच्या मुली. कितीतरी मुली माझ्या असं सांगत होत्या की बाबा एवढं मी म्हटलं होतं माझ्या बाबाला की सगळंच गरीब चालेल, अमुक चालेल, कसंही चालेल, फक्त त्याला दारूची सवय नको. आणि ते म्हणे तेच नेमकं माझ्या नशिबाला आलं. ज्या दिवशी पहिल्या दिवशी ज्या वेळेला तो आला, म्हणजे ते कुठेतरी गेले कुठल्या तरी हिल या महाबळेश्वर किंवा कुठं, मला तेव्हा कळलं याला पंधरा मिनटाला प्यावे लागते, नाही तर होतच नाही. म्हणजे त्या संबंध स्वप्नांचा चक्काचूर त्या पहिल्या दिवशीच्या रात्री झाल्या, की जी रात्र आपल्या जीवनामध्ये केवढं तरी एक त्याला त्याच्या मागे असं एक वलय असतं, पहिली रात्र आणि ते असं तसं. आणि त्या रात्री तिला कळावं की आपल्या नवऱ्याला पंधरा मिनटात राहवत नाही दारूशिवाय, काय म्हणायचं याला. कितीतरी मुली आमच्या अशा आहेत की ज्यांनी त्या साड्या नवऱ्याच्या दारूसाठी सगळं काही सहन के दारूमुळेच सगळं सहन केलेलं आहे. नवरा कशा अवस्थेत घरी येईल माहिती नाही, तो काय करेल माहिती नाही, तो मारेल, लाथाबुक्क्याने बडवेल वगैरे वगैरे सगळं, माहेरच्यांचा उद्धार करेल आणि सगळ्याच भयंकर गोष्ट म्हणजे तिच्या चारित्र्याविषयीचे आरोप करेल. हे सगळं ती सहन करत असताना तिची एकच इच्छा असते की तेवढं बोलू नये त्याने, तेच नेमकं बोलतो, त्याला माहिती आहे हे मर्म आहे आपल्या बायकोचं. म्हणून हा हा जो त्या मुलीचं एवढं स्वप्न होतं की मला निर्व्यसनी नवरा होता, पण ते काही मिळालं नाही. मग आमचा आमच्याकडे बरा झाला, न चांगला संसार उभा राहिला, कदाचित तिला ते स्वप्न तिचं कदाचित मिळालंही असेल. म्हणून हा आपला एक असा माणसाला स्वार्थी बनवण्याचा आत्ताच्या सगळ्या संस्कृती आहे असं सगळं. कबीर असं म्हणतो, ना पाणी बाढे नाव में घर में बाढे दाम. म्हणजे नावेत पाणी वाढणं काय आणि घरात पैसा वाढणं काय, दोनों हाथ उलेचिये यही सयाना काम. हां, दोन्ही हाताने उपसून टाका, हा शहाणपणाचा मार्ग आहे. आपण तर आता असं करतोय की नावेत पाणी आणून भरतोय, आपण पंप लावून भरतोय, ते नाव टिकणार कशी हो? म्हणून हे जे एक रेड इंडियन लोकांमधली म्हण आहे, जेव्हा अमेरिकन तिथे गेले, म्हणजे अमेरिकन म्हणजे युरोपमधले लोक, त्यांनी त्या अमेरिकेतल्या ज्या मूळ रहिवासी त्यांना कापून काढलं, गोळ्यांनी ठार केलं, तिथला संबंध निसर्ग ओरबाडायला सुरुवात केली. हे थक्क होऊन बघत होते की यांना काय पाहिजे. तेव्हा तो एक म्हातारा जे बोलला, त्याची म्हण झाली होती की तो म्हातारा म्हणाला होता, जेव्हा ही शेवटची शेवटची फळं खातील, जेव्हा शेवटची नदी आटेल, जेव्हा शेवटचा मासा खातील, तेव्हाच त्यांना कळेल की पैसा हे त्यांचं अन्न होऊ शकत नाही. हां, हादरवून टाकणार वाक्य आहे.
पैसा पैसा काय, तो जर माणूस राबला नाही शेतात तर तुमच्या काय कॉम्प्युटरमधनं धान्य पडणार आहे का हो? हां, म्हणून हा जो सगळा एक असा माज आला या संस्कृतीला, माझ्यापाशी पैसा है तो सब कुछ है, पैसा है तो लोग सलाम करते हैं, याऊन त्याऊन, काही नाही हो. म्हणून आपल्याला एक समूहाची संस्कृती तयार केली पाहिजे आणि समूहाची आपण एक अशी स्वप्न पाहिली पाहिजेत की ज्यामुळे समूहाच्या सगळ्या लोकांना त्याच्यात सहभाग असेल, आपली सगळ्यांची. म्हणून मा माझा एक दोहा असा आहे बरं का, क्या कमाया पूछे गर तू, म्हणजे तू काय कमावलंस असं जर तुम तुम्ही विचारलं तर, क्या कमाया पूछे गर तू, नहीं कमाई धन की पूंजी, हां, घर बनाया प्यार से भरा, इज्जत की दौलत है मेरी. आमची दौलत कसली? इज्जतची दौलत आहे. म्हणून आमच्या पेशंटना आम्ही सांगत असतो, तुम्ही निर्धन असा काही असा, पण तुमचा तुम्ही हे इज्जतची दौलत मिळवू शकता. जिथे आहे तिथे आपण चांगला माणूस होऊ शकतो, जिथे आहे तिथे आपण दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाणारा अशी एक व्यक्ती बनू शकतो. त्यामुळे असं एक आपण आसपासच्या लोकांचं उदाहरण बन जा बनूयात की लोक म्हणतील हा म्हणाला आहे ना ते खरंच असलं पाहिजे, कारण हा खोटं बोलूच शकत नाही. असं आपली इज्जत आपण निर्माण करूयात का? म्हणून आपलं स्वप्न असलं पाहिजे की आपण एक चांगला माणूस व्हावं. ते बारावीन ते सगळे परीक्षा आणि त्याच्यानंतर मुलाखतीन पालकांच्या, एकही पालक असं म्हटलं आहे का? कोणी म्हणतंय त्यांनी कॉम्प्युटर इंजिनियर बनावं, कोणी अमकं तमकं, कोणी असं म्हणतंय का की त्यांनी एक चांगला माणूस व्हावं? हां, मग का नाही असं आपण हे स्वप्न धरूयात की आपण एक चांगला माणूस व्हावं? त्याच्यासाठी आपल्याला स्वतःच्याकडे परखडपणे पाहावं लागेल, स्वतःचे दोष आपल्याला निरखावे लागतील आणि ते रोज काढून टाकावे लागतील. मी एका